मिरजेत महायुतीची दहीहंडी अजिंक्यताराने फोडली, भाजपा जनसुराज्यतर्फे आयोजन. मिरजेत आयोजित भाजपा जनसुराज्य शक्ती महायुतीची दहीहंडी शिरोळच्या अजिंक्यतारा गोविंदा पथकानं सहा थर लावून फोडली. या संघास पहिल्या क्रमांकाचे एक लाख पंचावन्न हजार नऊशे नव्याण्णव रुपयांचे पहिले बक्षीस पटकावले. यावेळी जनसुराज्यचे संस्थापक माजी मंत्री विनय कोरे, माजी मंत्री अजितराव घोरपडे, भाजप अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश सरचिटणीस प्राध्यापक मोहन व्हनखंडे, जनसुराज्यचे युवक प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण करण्यात आले. दरम्यान भाजप अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस आणि मिरज विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी भाजप जनसुराज्य शक्ती पक्ष महायुतीचे इच्छुक उमेदवार मोहन व्हनखंडे म्हणाले की तुमचे प्रेम आणि जिव्हाळा आमच्यासोबत आहे. आम्ही पुढचं पाऊल टाकत आहोत. पुढच्या वर्षीची दहीहंडी आमदार म्हणूनच भरवणार आहे, असे प्रतिपादन मोहन व्हनखंडे यांनी केलंय. ऑलिम्पिक विजेते स्वप्नील कुसाळे यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या स्पर्धेसाठी तीन गोविंदा पथकांना आमंत्रित करण्यात आले होते. शहरातील सिव्हिल हॉस्पिटल समोर असणाऱ्या रुद्रपशुपती मैदान इथं आयोजित करण्यात आले होते. दहीहंडी सोहळ्यासाठी चित्रपट अभिनेत्री डेझी शहा, अभिनेत्री अमृता खानविलकर, निवेदिका प्रियंका राऊत, अभिनेत्री शिवानी नाईक, अभिनेता रोहित परशुराम, बालकलाकार साईराज केंद्रे, ऑलिम्पिक विजेते स्वप्नील कुसाळे यांच्यासह सेलिब्रिटी उपस्थित होते. अभिनेत्री डेझी शहाने नृत्य सादर प्रेक्षकांची मने जिंकली. अमृता खानविलकर यांनी चंद्रा हे लावणी नृत्य सादर केले. दहीहंडीमध्ये प्रेक्षकांची प्रचंड गर्दी होती. साईराज केंद्रे यांच्या माझ्या पप्पांनी गणपती आणला या गाण्यास प्रेक्षकातून वाहवा मिळाली. तसेच शहर ग्रामीण भागातून नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दहीहंडी सोहळ्यास माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्राम देशमुख, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब कदम, महादेव कुरणे, माजी महापौर विजयराव धुळुबुळू, किशोर जामदार, प्रवीण धेंडे, गणेश माळी, आनंदा देवमाने, गजेंद्र कल्लोळी, आरपीआयचे युवा नेते श्वेतपद्म कांबळे, अप्पा पुजारी, आनंदसागर पुजारी, डॉक्टर पंकज म्हेत्रे, अमित कदम, डॉक्टर विश्वगंधाताई कदम, माजी सभापती अनिता व्हनखंडे, हेमलता कदम, जयश्रीताई कुरणे, सागर व्हनखंडे, दिगंबर जाधव, पांडुरंग कोरे आणि मान्यवर उपस्थित होते. भाजप जनसुराज्यतर्फे आयोजित या दहीहंडी कार्यक्रमास मिरज विधानसभा मतदारसंघातील शहर तसेच ग्रामीण भागातून हजारोंच्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. दरम्यान मिरजेचे लाडके आमदार प्राध्यापक मोहन व्हनखंडे असे फलक युवकांनी हातात घेतले होते.
की मिरजमध्ये आपण आलात आणि हा परफॉर्मन्स आपण केलात. विनय कोरे सावकार आणि घोरपडे सरकार, आपण आपले आशीर्वाद असेच आमच्यावर ठेवा. पुढच्या वर्षी ही मानाची ही दहीहंडी जनसुराज्य भारतीय जनता पार्टीची मिरजेच्या आमदाराची असेल, एवढं आम्ही नक्की आता सांगतो आणि थांबतो.